दोन्ही माणसं काम करण्यासारखी आहेत. वार्डातली माणसं आहेत, आमच्या हक्काची माणसं आहेत. रात्री अहोरात्री कधीही बोलून दे त्यांना, कधीही कॉल करून दे, दोन मिनिटात आमच्या दारात येतात.
नमस्कार मित्रांनो, पाहताय आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, इंदापूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि त्या इंदापूर शहरातले आता आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक सातमध्ये. या प्रभाग क्रमांक सातमध्ये आपल्याबरोबर आता दोन उमेदवार उभे आहेत जे नगरसेवक पदासाठी उभे आहेत, त्यांच्याबरोबर आता आपण बातचीत करणार आहोत. मामा, प्रथम तुम्ही सांगा मला की आपण आत्तापर्यंत जे गोरगरिबांचं काही नडलेलं असेल, अडलेलं असेल, दवाखाना असेल, त्यांच्यावर काय संकट असेल, त्या ठिकाणी आपण रात्री दोन वाजता मध्ये आपण जाऊन उभं राहिला आहात. आणि म्हणून कुठेतरी मला वाटतं पक्षाने म्हणून तर तुमची एक नगरसेवक म्हणून तुम्हाला तिकीट द्यायचं काम केलेलं आहे. आपण काय सांगताय?
त्या आता पक्षाने जो विश्वास दाखवला किंवा दत्तात्रय मामा भरणे असतील, कृषीमंत्री आप्पासाहेब जगदाळे असतील, माननीय भरतशेठ शहा असतील, तसेच बाप्पू इजगोडे असतील, यांनी जो विश्वास दाखवला आहे त्याला आपण पार्थ ठरून ही निवडणूक जिंकू.
बघा, प्रामाणिकपणे हा जसं ते इतर वेळी जसं समाजामध्ये वावरतात की ज्या मित्रांच्या गोरगरिबांच्या हाकेला जे वा लगेच ओ देतात आणि जातात, प्रामाणिकपणे त्यांचं काम करतात, तोच प्रामाणिकपणा आता त्यांच्या बोलण्यातनं दिसतोय की ज्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्या सर्व नेत्यांचा आणि त्या पक्षासाठी मी कधीही त्यात विश्वासाला तडा जाऊ देणार ते सांगतायत. आपल्यावर दुसरे उमेदवार आहेत, तुमचं नाव सांगा अगोदर.
जावेद शिकलकर.
काय सांगताय आपण?
भरत शेठ यांनी आम्हाला, भरत शेठ शाह यांनी आम्हाला उमेदवारी दिली, आमच्यावर विश्वास दाखवला आणि आम्ही आमच्या वार्डामध्ये जनतेसाठी चोवीस तास सेवा करू, त्यांची जी बी मागणी आहे ती पूर्ण करू, त्यांची कुठेही अडचणी असेल ती सर्व पूर्ण करू. आणि अशोक बाप्पू इजगोडे यांनी पण आम्हाला चांगलं हे सहकार्य केलं, त्यांच्याबद्दल त्यांचं पण आभार आणि भरत शेठ यांचं पण आभार व्यक्त करतो.
निवडून आल्यानंतर म्हणजे लोकांनी तुम्हाला ज्या विश्वासानं तुमची शिफारस केली, पक्षानं आणि नेत्यानं तुमच्यावर ज्याप्रमाणे विश्वास दाखवला आणि उद्या तुम्ही निवडून आल्यानंतर समाजासाठी नेमकं काय करणार आहात?
समाजाच्या कुठलीही अडचण असेल तर त्यासाठी आम्ही धावत पळत जाणार. रात्र असो दिवस असो कुठलेही न बघता दवाखान्याची मदत असू दे, शिक्षण असू द्या, कोणाची काही गोरगरिबाची काही मदत असू द्या, त्यासाठी आम्ही चोवीस तास धावत पळत जाणार.
मामा, आपण तर नेहमीच पदावर असलं काय नसलं काय आपण एक कर्तव्य म्हणून या मातीचं देणं लागतं म्हणून आपण नेहमीच लोकांसाठी पळता करता, परंतु आता ह्या वार्डाची जबाबदारी तुमच्यावर आहे. ज्यावेळेस ही वार्ड तुम्हाला निवडून देईन त्यावेळेस तुमचं काय पुढे स्वप्न आहे, वार्डासाठी काय तुम्ही करू?
वार्डा एकतर वार्ड पूर्ण जे आहेत रस्ते ते ते किंवा जे बादले बा भरपूर मागण्या आहेत किंवा स्वच्छताच्या विषयी असतील किंवा अजून दवाखान्याच्या विषयी असतील किंवा गोरगरिबांना भरपूर म्हणजे अडचणी भरपूर आहेत. तर आता इथं सांगण्यासारख्या बी नाहीत काय काय.
बरोबर, रस्ते, पाणी ही मूलभूत गरजा आहेत.
रस्ते, पाणी, मूलभूत गरजा, हा सुशोभीकरण असेल, हां, अडचण रोजगार रोजगार.
त्याच्यानंतर आरोग्यासाठी असेल, लोकांच्या काही अडीअडचणी असेल, तरुणांच्या रोजगारासाठी काय असेल, त्या दिवशी आपण प्रयत्न करणार आहात. आपलं नाव सांगा.
बालाजी वाघमोडे.
बालाजी
वाघमोडे.
हो माहिती.
आपण आता आपल्याबरोबर हे दोन उमेदवार आहेत तुमच्या वार्डातले. माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, त्यांना नाही, तुम्हाला प्रश्न आहे. आपलं मतदान तर तुम्ही मामाला देणार आहे, परंतु मामाने आत्तापर्यंत जे काम केलं, म्हणजे निवडणूक असो नसो, पक्षानं तिकीट देऊ नाही देऊ, लोकांनी मतदान देऊ नाही देऊ आत्तापर्यंत, पण कुणाच्याही गोरगरिबाच्या हाकेला त्यांनी होऊ दिले आणि ते आत्तापर्यंत आपल्याबरोबर राहिलेत.
हो.
तरीसुद्धा मामांना प्रचारासाठी का फिरावं लागते ते मला सांगा.
कारण एक मतदान महत्वाचं आहे ना मामांना.
एक एक मतदान महत्त्वाचं. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की म मामा तर निवडून येतीलच, पण जास्तीत जास्त मतं कशी पडतील म्हणून मामा फिरतायत, असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
बरोबर आहे. आपल्या आपल्याला तुमच्या ह्या प्रभाग क्रमांक सातमध्ये या दोन उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे पक्षानं, योग्य आहे का?
योग्य आहे.
योग्य वाटते तुम्हाला?
दोन्ही माणसं काम करण्यासारखी आहेत. वार्डातली माणसं आहेत, आमच्या हक्काची माणसं आहेत. रात्री अहोरात्री कधीही बोलून दे त्यांना, कधीही कॉल करून दे, दोन मिनिटात आमच्या दारात येतात.
दोन मिनिटात येतात म्हणून पक्षाने विश्वास दाखवला आहे.
हो, कधीही कॉल करा त्यांना, लगेच येतात. पक्षाचा बी विश्वास आहे, लोकांचा बी विश्वास आहे. वार्डातल्या ह्या प्रभागातल्या माणसांचे प्रश्न सोडवले, दोन्ही माणसांनी सोडवले, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. बिनधास्त निवडून येणार आहेत.
मित्रांनो, आपल्याबरोबर आता हे होते इंदापूर शहरातील प्रभाग क्रमांक सातमधील हे दोन उमेदवार, प्रशांत मामा उमरे आणि जावेद शिकलकर हे दोन उमेदवार होते आणि त्यांच्याबरोबर बाकी मतदार आपल्याबरोबर दिसत आहेत. त्यांनी मतदारांनी सुद्धा सांगितलं की त्यांना मतदान का द्यायचं आणि ते किती खात्री सांगतात की ते निवडून येतील. तर मतदानाच्या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर किंवा गेल्या मागच्या काळामध्ये त्यांनी केलेलं कार्य हीच त्यांची साक्ष देते आणि ह्यामुळे ते निवडून येतील असे ते सांगतायत. पाहत रहा New Maharashtra Express News, Indapur.